DSKचं पूर्वी काय झालं मला काहीच माहिती नव्हतं.
बरं.
म्हणजे 2016पर्यंत DSK माझ्या दृष्टीने खूप चांगले होते.
बरं.
लोकांना वाटायचं की आपण इन्व्हेस्टमेंट DS Kulkarni public लिमिटेडमध्ये करतो, परंतु प्रत्यक्षात ती इन्व्हेस्टमेंट असायची खाजगी बोगस कंपनीमध्ये.
बरं. बोगस.
हा टोटल गुंतवणूक आहे. तसं जर लिगल इलिगल बघितलं ना तर तो 5,000 कोटीच्या आसपास जाते, पण आत्ता जे आहे ते 2200 2100-2200 कोटीच्या आसपास आहे.
तुमचं आत्ता अलीकडचं म्हणजे तो वाजलेलं गाजलेलं प्रकरण म्हणजे DSKचं होतं की DSKच्या कंपन्यांमधला जो गैरव्यवहार, की त्यांनी कशा प्रकारे गुंतवणूकदारांची फसवणूक केली ते तुमच्या ब्लॉगवर सुरुवातीपासून मांडत होता आणि त्यातनं पुढे सगळं ते उघडकीस आलं.
रामायण घडलं हो.
तर त्याची सुरुवात कशी झाली ते जरा थोडं, DSK नक्की काय करत होते, काय चुकलं त्यांचं?
त्याची सुरुवात म्हणजे तुम्हाला त्याच्यातला आणखी एक गमतीचा भाग असं सांगतो.
हां. हो.
मी पत्रकारिता करायचो, नंतर बऱ्याच गोष्टी केल्या मी.
हं.
म्हणजे माझंही स्वप्न होतं एकेकाळी की DSKच्या एखाद्या प्रकल्पामध्ये आपलं घर असावं.
हं. बरं.
पण मी माहिती अधिकार कट्टा चित्तरंजन वाटिकेमध्ये सुरू केला. तिकडे लोक कंप्लेंट्स घेऊन यायचे.
हं.
DSKचं पूर्वी काय झालं मला काहीच माहिती नव्हतं.
बरं.
म्हणजे 2016पर्यंत DSK माझ्या दृष्टीने खूप चांगले होते.
बरं.
पण ज्यावेळी लोक कंप्लेंट घेऊन यायला लागले की आमच्या पैसे गुंतले तर ते पैसे देत नाही आहेत. सुरुवातीला मला वाटलं इन्व्हेस्टमेंटचा किंवा कुठलीही एखादी संस्था असते ते कधीही डबघाईला येऊ शकते.
हं.
पण जसं लोकांनी कागदपत्र आणून द्यायला सुरुवात केली कट्ट्यावर येऊन, तसं लक्षात आलं की यांनी बोगस कंपन्या स्थापन केलेल्या आहेत आणि जी काही पब्लिक लिमिटेड कंपनी होती त्याचा पैसा त्यांनी स्वतःच्या नातेवाईकांना फायदा करून देण्यासाठी वापरला आहे. सुरुवातीच्या लोकांना सुरुवातीला हे लक्षात येत नव्हतं, पण नंतर नंतर जसं त्यांना सांगितलं की कशा पद्धतीने घोटाळा झाला आहे तसा तो पोलिसांच्याही लक्षात आला आणि DSKच्या लोकांनी मग पाठिंबा द्यायला सुरुवात केली आणि मग ते FIR वगैरे झाला. पण अशा अनेक गोष्टी आहेत. म्हणजे त्याच्या आधी आणखी एक काय होता, सजनानीची आणली होती, त्याच्या आधी आणखी टेम्पल रोजची आणली होती, त्याच्या आधी आणखी मुगावड्याची केस आणली होती. तशीच केस आता पुन्हा होती. पण मी आता सांगतो की आता तुम्ही लढा, मी फारसं काही करत नाही, जे काही करायचं ते तुम्ही करा म्हणून.
पण ते DSKचं यासाठी महत्त्वाचं कारण पुणेकरांचा विश्वास त्यांच्यावरती होता.
पण सगळे जे
पण ते मला थोडंसं एक या केसच्या निमित्तानं थोडंसं म्हणजे पब्लिक लिमिटेडचा पैसा आपल्या खाजगी म्हणजे ते काय नक्की मोडस ऑपरेंडी काय होती ते जरा थोडं सविस्तर सांगा जरा थोडंसं.
ते ते मोडस ऑपरेंडी पब्लिक लिमिटेड कंपनीला शासनाकडून किंवा बँकांकडून कर्ज मिळतं हा एक भाग झाला.
हं.
त्यांनी काही कोटी रुपयांचं कर्ज काढलं होतं. शिवाय पब्लिक लिमिटेड कंपनीला सेबीकडून काही ठेवी गोळा करायची परवानगी मिळते.
बरं.
तशा यांनी ठेवी गोळा म्हणजे ती लिमिटेड असते, मात्र 5 कोटी, 10 कोटी, 25 कोटी जी काय असेल ती.
हं.
ते लिमिट संपल्यानंतर DS कुलकर्णींनी बोगस कंपन्या स्थापन केल्या. म्हणजे आपल्याला DS Kulkarni limited एवढीच कंपनी माहिती होती. मग त्यांनी DSK associate, DSK construction अशा कंपन्या 9, 10, 10-12 वेगळ्या चालू केल्या. लोकांना वाटायचं की आपण इन्व्हेस्टमेंट DS Kulkarni public लिमिटेडमध्ये करतो, परंतु प्रत्यक्षात ती इन्व्हेस्टमेंट असायची खाजगी बोगस कंपनीमध्ये, नाही.
बोगस म्हणजे लिमिटेड कंपनीमध्ये नाही तर दुसऱ्या कंपनी.
पण लोकांना काय DSK एवढं दिसायचं, पुढे लिमिटेड आहे, कन्स्ट्रक्शन आहे, असोसिएट्स आहेत, हे काहीच दिसत नव्हतं.
बरं.
आणि तिथं सगळा घोटाळा होता. म्हणजे आजही माझ्याकडे लोक येतात, आम्ही DSKकडे गुंतवणूक केलेली आहे, पण कुठल्या कंपनीत? मग असोसिएट्स.
मग हे DSKनी काय केलं होतं?
आता हे लोक का करतात हे ज्यांचं त्यांना माहिती, ज्यांची जर नीती साफ असती तर त्यांनी हे केलंच नसतं ना. म्हणजे लोकांना फसवताना त्यांनी काही विचार केलाच नाही. दुसरा याच्यातला मोठा घोटाळा असा होता की त्यांना जी इथे बांधायची परवानगी मिळाली होती 300 एकरामध्ये
हा, इकडे मांजरीमध्ये लोणी काळभोरजवळ
लोणी काळभोरमध्ये
dream city, DSK dream city, ते फार त्यांचा महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट होता.
dream city, तर ते त्यासाठी जमिनी खरेदी करताना समजा तुम्ही शेतकरी आहे, तुमचा भाव ठरला 1 लाख रुपये घरी, उदाहरण देतोय मी, तर DSKचा कुठला तरी नाही तर तुम्हाला 2000 रुपये देऊन साठेखत करायचा. त्यानंतर DSK limited स्वतः मग ते खरेदीमध्ये उतरायची. शेतकऱ्याला उरलेले 98,000 आणि 2,000 रुपये ते भरलेले त्याला असं देणं अपेक्षित होतं. पण याने शेतकऱ्याला 98,000 रुपये दिले आणि ज्याने साठेखत केलं आहे त्याला मात्र 1.25 लाख रुपये दिले.
बरं.
लक्षात, कन्सेंट म्हणून, कारण त्याने आधी व्यवहार केला आहे म्हणून. ह्याच्यामध्ये झालं काय की फसवणूक पब्लिक लिमिटेड कंपनीची झाली, फसवणूक शेतकऱ्याची पण झाली, कारण त्याला सांगितलं वेगळं मिळालं वेगळं. प्रत्यक्षात जी जागा 1 लाख रुपयाला मिळायला पाहिजे ती यांच्यामुळे गेली 2.25 लाखाला, आणि वरचा 1.25 लाखाचा फायदा हा DSKच्या नातेवाईकांना मिळाला.
बरं. बरं. अच्छा.
अशी ती पब्लिक लिमिटेड कंपनीची फसवणूक होती. तशीच ती बँकांची पण होती.
बँकांची कशा प्रकारे झाली?
ह्याच्यासाठी बँकांनी काही कोटींचं लोन दिलं होतं ना या जमिनी खरेदी करण्यासाठी.
पण DSKचं म्हणणं असं होतं, हे जर प्रकरण माझ्या मागे लागलं नसतं तर मी यातनं कधीच बाहेर पडलो असतो. आणि
असं प्रत्येकजण म्हणतो. आत्तापर्यंत जेवढे जेवढे आहेत ना, कुठला इन्व्हेस्टर म्हणतो की आम्ही जर बाहेर पडलो नसतं दिलं असतं. बरं, आता आलेत ना 6 महिने बाहेर, मग आता अडचण काय आहे? बरं, मी कुठे मागे लागलोय? तुम्हाला तुमच्याच लोकांना कन्व्हिन्स करायचं होते, ते सगळे तुमचे नातेवाईक जवळचे होते. कोर्टात मी नाही गेलेलो, FIR मी नाही केलेला. आणि त्याच्या आधी बराच काळ तुम्ही घेतलात, कोर्टापासून लांब राहिलात, पळून गेलात. त्या काळात अडचण काय होती?
त्यांचं म्हणणं एवढंच होतं की विजय कुंभार लिहितात, माझ्यासमोर येत नाही, तुमच्यासमोर कशाला यायचं? माझं म्हणणं होतं की पैसे गेले कुठे आणि देणार कसे एवढंच सांगा.
किती रुपये टोटल रुपये नुकसान झालं गुंतवणूक?
हा टोटल गुंतवणूक आहे. तसं जर लिगल इलिगल बघितलं ना तर तो 5,000 कोटीच्या आसपास जाते, पण आत्ता जे आहे ते 2100-2200 कोटीच्या आसपास आहे.
2100-2200 कोटींच्या आसपास. त्यातले किती लोकांना परत मिळाले असतील?
कुणाला मिळणार पण नाहीत. म्हणजे फ्रँकली स्पीकिंग काय होतं, आता माझ्याकडे जे येतात ना त्यांना मी स्वच्छ सांगतो की बाबांना तुम्ही चुकीच्या कंपनीत गुंतवलेत, बेकायदा कंपनीत गुंतवलेत. आता जे काही मिळेल त्याच्यातून शासकीय देणी, इन्कम टॅक्स, बँका यांना आधी जाणार आणि मग काही उरलं तर मुळात अशा याच्यामध्ये 30% वर रक्कम वसूल होत नाही, झाली तर ते बँका आणि शासकीय देणी याच्यामध्येच निघून जातात.
म्हणजे प्रत्यक्ष गुंतवणूकदारांना शक्यता खूप कमी आहे.
शक्यता खूप कमी आहे. याच्यासाठी गुंतवणूकदारांनी पैसे गुंतवताना सावध राहिलं पाहिजे. किमान पावती ज्या कंपनीसाठी आपण पैसे देतोय त्या कंपनीची पावती किमान आहे की नाही याची काळजी घेतली आहे. सगळ्या इन्व्हेस्टमेंट स्कीममध्ये हाच प्रॉब्लेम आहे. म्हणजे आतापर्यंत 4-5 काढल्या मी, टेम्पल रोज असेल, रिद्धी सिद्धी असेल वगैरे अशा सगळ्यामध्ये सगळ्यांची सेम मोड, आणि हे सगळ्यात जवळच्या लोकांना फसवतात, जे आपलेच नातेवाईक किंवा मित्रमंडळी यांना सगळ्यांची एकच मोडस ऑपरेंडी.
अच्छा, त्यांचे काय मोडस ते अशीच मोडस. बरं, ओके.
म्हणजे माझ्याकडे तर आता असं होतं की मी 2014ला या विषयावर ब्लॉग लिहिला होता. ब्लॉग लिहिला असतानाही त्यांनी त्या बिल्डरवर विश्वास ठेवला आणि शेवटी आर्थिक व्यवहार असतो, इकडे तिकडे होतं म्हणून त्यांनी केले आणि 25-25 लाख त्या काळात गुंतवले ना. आता परत माझ्याकडे येतात की आता आम्ही काय करू, आता करण्यासारखं काहीच उरलेलं नाही, आता पैसे बुडाले.
बुडाले. अच्छा, म्हणजे ते लोकांची मानसिकता तशीच आता
नाही, त्यांची झालेली नाही अजून, मला माहिती आहे की ते बुडाले, पण त्यांना वाटतं की आपले कष्टाचे पैसे आहेत आणि ते खरंही असतं.
बुडालेत. अच्छा,
पण कष्टाचे पैसे तुम्ही जर असे उघड्यावर टाकले आणि चोराच्या हातात दिले तर ते मिळण्याची शक्यता शून्य आहे.
ओके, अच्छा,
त्यामुळे हे लोकांनी सावध राहिलंच पाहिजे, त्याला काही ऑप्शन नाही. खरं तर याच्यामध्ये शासनाची जबाबदारी अशी आहे, म्हणजे शासनाचे काही GR पण आहेत की प्रत्येक PIने आपल्या भागामध्ये अशा ज्या आर्थिक संस्था आहेत त्यांची माहिती गोळा करायची आणि त्याच्या संदर्भात काही संशयास्पद असेल तर ते वर कळवायचं आहे.
बरं,
पण तो आज तागायत मी 10 वेळा लिहिलं याच्यावर, पण आज तागायत कुठल्याही PIने अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अशी काही माहिती गोळा केल्याचं माझ्या ऐकिवात नाही आहे.
अच्छा,
जे शासनाची जबाबदारी, ही खरं तर शासनाची जबाबदारी आहे आता आपल्या नागरिकांची काळजी घेणं, ती घेतली जात नाही.
बरोबर, ओके.